मी म्हणून तुम्हाला म्हटलं ना की ह्यातनं निष्पन्न काही होणार नाही. मोहोळांचा भ्रष्टाचार असाच दाबला गेला, त्यावेळेला तर अगदी व्हिडिओ आले होते ना, पैशाच्या बॅगा घेऊन बसलेत, डान्स बारचे पुरावे दिले. अंबादासजी तुम्ही सुद्धा रोज काय ना काहीतरी अजूनही भ्रष्टाचार काढतातच आहात. त्याच्यामुळे जे भ्रष्टाचार करणाऱ्यांना पक्षात घेऊन त्यांना राजमान्यता देत आहेत, अशा लोकांना वंदे मातरम बोलण्याचा अधिकार नाही.
पण उद्धवजी, आता तुम्ही उद्धवजी, प्रश्न असा होता की सगळ्या मंत्र्यांचे, सत्ताधाऱ्यांचे घोटाळे इतके उघड होतात, आता विरोधी पक्ष म्हणून तुम्ही टीका टिप्पणी करताय, पण पुढे काय काय भूमिका असणार आहे?
तुम्ही शेतकऱ्यांशी
पुढे काय म्हणजे शेवटी लढत राहावं लागेल ना. जर का तुम्ही जसं भाजप करते की भ्रष्टाचारांना अभय देते, म्हणजे Bhrashtachari Janata Party असं त्याचं रूप झालंय, असे सगळेच जर का त्यांच्या भ्रष्टाचारासमोर मान तुकवायला लागले तर कसं चालणार? आज शेतकऱ्यांना मला काय गरज पडले फिरायची, पण शेतकऱ्याचा आवाज कोणीतरी उठवला पाहिजे. शेतकरी मगाशी तुम्ही आत्ता येताना बघितलं ना, ती एक ताई, तिच्या डोळ्यात पाणी होतं की मुलांच्या शिक्षणाचं आम्ही कशी फी भरू, मग मुलींना शिक्षण माफ अशी जाहीर केले, पण ते म्हणते माझ्या मुलीला फी भरायला लागते. मग हे जे वास्तव आहे ना, हे वास्तव जनतेसमोर आणण्यासाठी म्हणून मी हा दौरा केलेला आहे.
तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण आहेत, परंतु पदाधिकाऱ्यांच्या देखील बैठका घेत आहे.
सर, न्यूयॉर्क
हो,
Konkan मध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. Konkan मध्ये
मी घेणार ना आता, जेव्हा पदाधिकाऱ्यांची तिथल्या बैठक घेईल तेव्हा तिथली माहिती घेईन.
Sindhudurg आतल्या कणकवली
पण निर्णय
Sindhudurg मध्ये Rane family च्या विरोधामध्ये शिंदे गट आणि तुमचा Shiv Sena हे दोन्ही एकत्र येऊन लढणार का?
मी आता गेलो की उद्या त्यांच्याशी बोलेन, काय त्याच्यातलं नेमकं काय आहे ते मला मी जाणून घेईन.
पण येऊ शकतं, एकत्र येऊ शकत.
अरे हो, पण मला बोलू तर द्या ना. समजा नसेल काय आणि मी उगाच काहीतरी बोलायचं, त्याला काय अर्थ आहे?
उद्धवजी, या सगळ्या दौऱ्यादरम्यान
बघा, जे काय होणार आहे ते जगजाहीर होणार आहे. त्याच्यामुळे मला त्यांना भेटून नक्की काय आहे असं मी ऐकतो तसं अशा बऱ्याच गोष्टी कानावर येत असतात.
उद्धवजी, या सगळ्या दौऱ्यादरम्यान शक्तीपीठ जो मार्ग आहे त्याला देखील लोकांचा विरोध पाहायला मिळतोय.
हो, शक्तीपीठ विषय मी परत वेगळा घेणार आहे.
काय लोकांचा?
आता ह्या दौऱ्याच्या मध्ये ती सुद्धा ठिकाणं आली आणि त्याच्यामध्ये तिथल्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे तक्रारी केल्या आणि मी त्यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे शक्तीपीठ हा विषय हा यानंतर आम्ही तो सुद्धा घेणार आहोत.
सर, आपण न्यूयॉर्कमध्ये आपण जर पाहिलं तर
तेलंगणामध्ये रेवंत रेड्डी.
एक एक अरे एक मिनिट,
न्यूयॉर्कमध्ये कणखर नेतृत्व जे जोहरान ममदानी हे निवडून आले होते, त्यांना तिकडच्या जाण होती शहराची. तसं Aditya Thackeray आपण पाहिलं तर Mumbai मध्ये खूप ऍक्टिव्ह आहेत.
मला ही बातमी आता कळली आणि नाही नाही, मी तुम्हाला हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण Mumbai चं महापौर आदित्य Mumbai चा महापौर होणार ह्या अफवेचा उगम कुठून झाला ही मी थोडीशी माहिती घेतली पत्रकारांकडनं. तर मला असं कळलं की संघामध्ये चर्चा सुरू आहे की 10 वर्ष झाली मोदी देशाचे पंतप्रधान झाले, 5 वर्ष झाले गृहमंत्री Amit Shah आहेत, पण अजूनही त्यांच्या शहराचं नाव Ahmedabad आहे, ते ते बदलू शकले नाहीत. म्हणून संघात चर्चा आहे की मोदी किंवा Amit Shah आंना परत Ahmedabad चं महापौर करून त्यांच्याकडनं प्रस्ताव घ्यायचा Ahmedabad चं नामांतर करण्याचा, असा प्रस्ताव संघात चालू आहे. पण ही संघाची अंदर की बात आहे.
कदाचित मोदी किंवा शहाना ते Ahmedabad चं महापौर करून त्यांच्याकडनं नामांतर, कारण काय बघा, Ahmednagar चं Ahilyanagar केलं, तसं अजूनही विरोधी पक्षात असताना Ahmedabad चं ते Karnavati करू बोलले होते.
Karnavati नाही, Karnavati नाही, Karnavati.
आता 10 वर्ष होऊन गेली, 11 वर्ष झाली, मोदी पंतप्रधान आहेत, Ahmedabad ही Gujarat ची राजधानी म्हणजे त्यांचं दोघांचं होमटाऊन, त्या होमटाऊनचं अजून नामांतर होत नाहीये. त्याच्यामुळे Amit Shah किंवा मोदी यांना बहुतेक येत्या काही दिवसात ते महापौर करतील Ahmedabad चा, पालिकेत नामांतराचा प्रस्ताव मंजूर करून ते विधानसभात आणतील आणि आत्ताचे जे कोणी मुख्यमंत्री असतील तो मंजूर करतील, अशी मला अंदर की बात ही कळलेली आहे.
तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी असं म्हणले, काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस. यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे? ते पोटनिवडणुकीमध्ये असताना प्रचारामध्ये ते अशा प्रकारे बोललेले आहे.